शरद पवारांचे मुख्यमंत्री आणि अजितदादांनाही आमंत्रण. मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री बारामती.
नमस्कार, शोध न्यूजमध्ये आपलं स्वागत.
ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व अजित पवार यांना बारामती दौऱ्यात भोजनाचे निमंत्रण दिले आहे. नमो रोजगार मेळाव्याच्या निमित्ताने मुख्यमंत्री व दोन्ही उपमुख्यमंत्री शनिवारी दोन मार्च रोजी बारामतीच्या दौऱ्यावर आहेत. या दौऱ्यामध्ये त्यांनी गोविंदबाग या निवासस्थानी मंत्रिमंडळातील सहकाऱ्यांसह भोजनास येण्याचे आमंत्रण दिले आहे. या पत्रात शरद पवार यांनी नमूद केले आहे की आपण शनिवार दोन मार्च रोजी बारामती येथे शासकीय दौऱ्यानिमित्त येत असल्याचे समजले. सदर शासकीय कार्यक्रमांप्रसंगी संसद सदस्य नात्याने मला आणि सुप्रिया सुळे यांना उपस्थित राहायला आवडेल. तसेच उक्त दिनी महारोजगार मेळाव्याचे आयोजन मी संस्थापक अध्यक्ष असलेल्या विद्या प्रतिष्ठान विद्यानगरी बारामती येथील मैदानात करण्यात येत असल्याने संस्थेचा अध्यक्ष या नात्याने मी आपले संस्थेच्या प्रांगणात यथोचित स्वागत करू इच्छितो. करिता विद्या प्रतिष्ठान विद्यानगरी बारामती येथील अतिथी निवासात चहापानासाठी आपणास निमंत्रित करतो. आपण मुख्यमंत्रीपदी विराजमान झाल्यानंतर बारामती शहरी प्रथमतः येत आहात याचा मला मनोमन आनंद आहे. बारामती येथील गोविंदबाग ह्या माझ्या निवासस्थानी अतिथ्य भोजनाचा आस्वाद घ्यावा असे मी आपणास दूरध्वनीवरून निमंत्रण यापूर्वीच दिले आहे. कृपया नमो महारोजगार मेळाव्यानंतर आपण मंत्रिमंडळातील इतर सहकाऱ्यांसह ह्या निमंत्रणाचा देखील आपण स्वीकार करावा, असं पवारांनी पत्रामध्ये म्हटलं आहे. सुप्रिया सुळे यांनी अद्याप पत्रिकेत नाव असले तरी आपल्याला निमंत्रण नसल्याचे पत्रकार परिषदेत सांगितले आहे. विद्या प्रतिष्ठान ही संस्था शरद पवार साहेबांनी स्थापन केलेली आहे. जर कार्यक्रमाला बोलावलं तर लोकप्रतिनिधी या नात्याने माझी नैतिक जबाबदारी आहे, असेही सुप्रिया सुळे यांनी सांगितले. बारामतीला जेव्हा कुणीही येतं त्यावेळी शरद पवार हे आवर्जून त्यांना घरी बोलावतात. अतिथी देवो भवः ही आमची संस्कृती असल्याचंही त्या म्हणाल्या. राज्याचे मुख्यमंत्री जर बारामतीला येत असतील तर त्यांना बोलावणे ही आमची संस्कृती आहे. विद्या प्रतिष्ठान येथील बारा एकराच्या मैदानावर नमो रोजगार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमाला मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्यासह अनेक महत्त्वाचे नेते उपस्थित असणार आहेत. मात्र या कार्यक्रमाला शरद पवारांना निमंत्रण देण्यात आलं नसल्याची माहिती समोर आली आहे. मुख्यमंत्री यांच्यासह देवेंद्र फडणवीस आणि ajit pawar यांनाही हे आमंत्रण देण्यात आले असून हे नेते पवारांच्या आमंत्रणाचा स्वीकार करतात का हे शनिवारी दिसेलच. बारामतीकरांसह राज्याचेही लक्ष या भेटीकडे लागले आहे.
अजून आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. बेल आयकॉनचं बटन देखील दाबा, लाईक शेअर करा. पुन्हा भेटूच. धन्यवाद.